बाडे, ए बाडे, आ कुठं हिंडायली का बाडे? तुला कवर झाला हाका मारायला या?
कुठे हिंडायला लागले का?
कुठं आता तुला कळत ना किती बा हाका ही सकाळपासून हिंडायलेली आहेस.
मैत्रिणीच्या इथंच गेलते की कुठे गेलते का?
कशाला इळभर?
येळभर कुठे गेलते?
हा
आता शिकता गेलते ना, आता शिकता आले की का?
आता इळभर तर झालंय.
कधी गेले का येळभर?
तिथं गायला वैरण हे टाकायची करायची तर हाका मारले तरी काय येत नाहीच.
म्हणजे मारू दे मला काही ना, छान आहेस बाया
गाय कशाला मारते या तुला?
तुला करून.
त्या गायला तर कुणाला लगच वाटत या.
हो नका वाटतंय म्हणजे मारू दे मला, चांगलं होतंय मग.
ते घे की हातामधला मग तिच्या हातात तरी नेऊन टाक तिकडे माग.
कशाला
सोड, नुसती तन करते काय गोष्ट काम करायची म्हणलं की.
काम म्हणलं की नगच वाटत या.
हा हा
चल तिकडे माग, माग बांधले आहे काय?
टाकलं काय आहे? टाकलं
अगं समोर टाकी मग तिचे, एवढं लांब असतंय का?
टाकलं की रा?
एवढं लांब असतंय का मग?
केवढं लांब टाकलंय, थोडं तर लांब टाकलंय की रा. तू आता मोठा भाऊ आहेस की जणू टाकीत असते स्वतःनी.
नीट टाकते पुढे, नीट टाकते पुढे, नीट टाक. माझ्या पाया चप्पल ना पुढे टाकते तर काय होत ना.
वाटतंय रा.
टाक अगं नीट टाकी हो पुढे.
मारलंस मला,
हो मारलं तुला लय मारा लागली लगेच.
बस का?
बास का मला सांगते आईला सांग बास का म्हणून.
बाय.
दामाना दामाना हात करून पडता ना कुठं.
बरं बरं आलाय, माया लागली आदत.
हम्म.
आहे ए बाई, टाकते का त्या कुत्र्याला मारून?
आता इकडं नाणी तशी या लागलाय बसायला येऊ येऊ
बघ ते किती वाढायला किंवा आहे का नाही का तुला?
तुला लय किवता आहे की
मग मेला पिला असलं तर
येऊ आहे. आणि इथं हागायचं मुतायचं कोण काढणार आहे?
मी काढते, राहू दे.
काय
कुत्र्याची बाया का मुख जाणार आहे की जणू.
मग काय हागलाय तर काढ मग, जा हागलाय तिथं.
बस ती काय गायला टाकलंय बघ
मग आता कशा म्हणतेस माया करायची?
आणि मग कशी म्हणतेस आता काढले गड जाते माझे मी काढते, जा काढ जा.
केवढं. बस बरं आहे, तू खाली लय बोलायला लागलीस गडे मला. बस खाली.
हो लय बोलायले तुला मी.
पाणी नाही बघ पाजलाय तो तो आली वापस.
पाणी नाही पाजलं
पाच लय खोटं बोलायला लागलाय.
कोणी पाजलंच?
आता, बकेट तर नेली नाही ना कुठं?
तिथं होती की नुसती थोडी थोडी.
तुला वैरण टाक पाणी पाज म्हणलं होतं मी.
कधी म्हणलेलीस का?
हा अगं मग मनात नाही कळत.
फक्त वैरण टाक म्हणलेलीस. आहे तू बापू
आणि नुसते काय होती बघ, रोडला पळते तिकडं.
आणि रोडला काय पळते का? ट्रॅक्टर व्हायला लागले तिथून.
जाऊ दे.
तुला किती बरं म्हणते हे दोन कपडे कर मग.
गावामध्ये ते काय नुसती हिंडायली गावामध्ये उजळत.
कधी हिंडले रे? ए, श्रावीच्या घरी तर थांबलेले मी.
आता सकाळपासून आहेस का तू घरी?
मग कुठं होते तू?
कुठं होतीस?
होतीस का? मी झोपलेले इतक्यावर आणि पुन्हा गेलते श्रावणीकडं.
कवा मी बघा आलते ना तिकडं, का होतीस तू?
काय किती खोटं तर बोलायला लागलीस काय तू?
काय
मी काय चुकी केली बरं एवढं मला बोलायला लागली?
सकाळपासून हाका मारी त्याचा बघ ती नरड कसं कसा बसलाय सगळा.
मग येळभर आहेस का घरी तू? येळभर आहेस का घरी?
नाही हो, लय घासा बसला.
आणि दाब तिला दाबात ना टाक मारून.
काय मारते का काय?
तेवढा जीव राहिला त्या म्हणजे आता.
मी एवढी नाही पागल. माझा तुझा ना दिमाग हिकला हिकडं, हिचा पण दिमाग हिकला हिकला. आजी नाही तर तसा झालाय माझा सगळं आहे.
हा, आणि तुझा सरळ आहे का?
हा हा
मन घरी बसतीस का? गावात नाहीच पळत.
तू वर टाकाय सांगितलं टाकलं ना.
आता काय बारकी यायचंय
पाळण्यातलं लेकरू आहे मी.
हा, मग आता पाळणा तर टाकायचा, आता पाळणा बांधायचा आहे.
पाळण्यातले म्हणून तर तन तन करीत पळत गावामध्ये.
हा तू गप्पा भया, तुला मला होस होस करायला लागलास बघ खोट्याच्या लेकरावणी.
हां होयच काय
बहीण आहे का दुश्मनी नाही रे मी तुझी?
दुश्मनी नाही हे असली बहीण नसू नाही
अगं काय दुश्मनी असलेली तरी बरी.
काय म्हणू नका बोलू.
काळी तर.
आणि बस्तीचं तिकडं जाऊन हाका मारल्या हाका मार, ही एक सध्या म्हणत नाही जाव म्हणून सिनी.
दुश्मनी आहे की मी तुम्हाला कशाला हाका मारू?
मला बी माहित ना कधी गेली ती.
हम्म.
मला बी माहित ना कधी गेली की अगं अहो तर उठती या पारुशीत उठती या दात बी घाशीत नाही.
काल सकाळपासून सकाळपासून मग गेलेली आहे ग ती, काय सकाळपासून आताशी आली आहे.
किती खोटं तर बोलायला लागला. तुझं आहे का तोंड जागेवर करतो तो निघतोच.
हां तुला तर लय ऍक्टिंग येते लय भारी लगेच.
मग
फक्त करून दाखवायचं. आंघोळ कधी करते सांग बरं तू? चार दिवसातून एकदा का कधी केली?
आज नाही केली? नाही वय केली आज. नाही केली आज.
चार दिवसातून एकदा.
त्याला हानते का काय?
नाही.
हा, दगड गेलीच हातात.
तू काय का तुझ्या माग माझ्या माग ताण जेवायला की तसं ती कुठं.
आता मारती तवळ राहिले फक्त मला मारायचं राहिले हिचा बघ ग तू.
हा, तुला मारू नको मला नाही ऐकू
तो हाय का मारायला आहे का तो?
ए मला हाणू बघ तू.
येत, मारू नको मला नाही का ऐकू येत?
ती पिवळा पाईप घे पाईप घे पाईप घे.
ए हाणू बघ. जीव आहे का नाही का मला?
सांगते का नाही? अगं मग मारते कशाला त्याला? मोठा
मोठा आहे ना
मग कसं बोलताय मला ती?
बारीक कसा
मारलंय का तुला?
मग काय केलं आता?
आता दगड मारला नाही.
ठोका दिन राखून एक
थांब हा ना बरं मला धरा.
हम्म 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 हम्म.
हान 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 हान.
थांब बापूला संध्याकाळ तू नाव सांगतो बापूला बरोबर.
तुमच्या दोघांना नाही मार घात घालायला लावला ना बघा.
तू बघ संध्याकाळी आज
हे आता लय मारायला लावते.
होय मला का
आज संध्याकाळी बघ तू बापूलाच नाव सांगणार मी.
मी तुझं आधी पहिल्यांदा नाव सांगणार आहे बघ.
हां लेकर पाणी आणि थोडं लांब कधी मध्ये पाणी आणून लागावा.
आणि बापू मारतेला आम्हाला.
आडान कुणी आणलं रे? चल म्हणलं आणाय तर नंग वाटलं.
आता ते सोन्या आलाय का नाही पाण्याची घागरी घेऊन? जा.
आ जाऊ तिथं पाणी
पाणी बी आण तर कळतच नाही तुला. बघ ते पोरग केवढंच खायला लागले आणाय पाणी नुसतं.
पाय आणायला कसं काय लागलं? हा
हा कर
चल गाडा चल.
उचल उचल की
अरे मोठा भाऊ आहेस का उचलाच का?
हा उचल उचल उचल.
तू उचल
हा, उचल पलीकडे किती तिकडे
उचल नीट उचल की लवकर
उचल. जीवाची दिलं उचल
उचल उचल लवकर.
उचल वरे.
ड्राम भरायचा एवढा हक्का आग आग
चल. ते ताकद नसू का खाती चल आणि कुठं खाली होती का पलीकडे होते.
वत
हसाय काय व्हायले?
एवढं काय चिडा झालं रे?
पलीकडे वाताही नाही गेलं पाणी. धर पाणी उधर.
लय किती करायला लागला तुला.
पहिले उधर चल.
नाही तर एखादा एखादा वेळ
धर उधर. आणि धर.
आण लवकर.
खायला लागतंय का नुसतं खायला? हा हा टाकवायचं नाही.
थांब थांब, आम्ही आम्ही साईडला काढतो मी. उचल.
जीव घ्यायला लागला रे बा दोघं जण भाऊ भाऊ मागा.
खाया कसं लागतंय?
हा उचल धर. उचल.
खाया कसं लागतंय या?
ओला कसं लागतंय?
हा लय भारी भारी लागतं खायला.
शर्क शर्क
हा उतर काय गपचिप.
खाताना लय म्हणते मला ही पाहिजे ती पाहिजे.
मला
हा उचल उचल
उतर बाटकीन तसा उचल.
नाही कशाला लागली ना.
हसायचं नाही, उचल.
उचल.
हम्म, उचल अशी. हा टाक.
हा उचल. दमाने रे पाणी सांडते ना खाली. तिथं आमचा घेस नाही पडाल.
पाय सांडलं की बघ मग रपक्यात आहेत.
काय करतस?
हा रपक्यात आहेत.
चल तू आई चल
चल चल ऐक.
चल चल तू बरं.
हा चल ना.
आज ना तुझं गेलं बघ आईला. आया भायला सांग ना. आया अ बाया बाबा मला भांडायला लागलाय बघ, माझं काय लागलाय, हाणायला लागलाय मला.
हा
तुला म्हणता घागरी उचल घागरी उचल मला मला एवढ्याशा घागरी उचलतात का ग?
पाय सांडायला तिथं
मी एवढे निबर झाले का?
घागरी मग उचलायला लावायला आता.
एवढे मोठे झाले मला घागरी उचलतात?
क बाळकी आहेस की आता दोन दोन भाकरी मोडतीस की.
अगं सोन्या घागर आणायला एवढा गाडीहून. आता गाडीहून घागर नाही खाली घ्याय तुला.
मायो तू किती खातो?
माय मी किती खाई ना.
चार चार का? एक बा अर्धी नाही खाल्ली तर त्यालाच
अगं गाडीवरली घागर खाली घ्यायची.
हो ते काय तर उचला किती रा उचल लवकर.
हा
ते बघ कटाला कुठं ना करत बसती या.
आता काय कुठं ना करीत बसते आता.
कुठं ना कुठं ना करू
हे झाडायचं राव जावय.
हा
निर्मळ लावा त्यासारखं पारुशी राहते का ती?
आता हे झाडून जुडून काढायचं
तू पारशी पारशी करू नका आता
मग पारुशी आहेत
करायचं तुला
थोडा बघ तुझं काळ दिसायला लागले.
बघी काय राख दाखव नको
एवढं येतच नाही तुला.
नको दाखव, नको दाखवायचं, नाही
दाखव बघू दे.
झाडायचं करायचं
दाखवायचं.
झाडू फिरू लागायचं कळतच नाही.
आणि म्हणते का गं तुला तेवढंच काम आहे का तेवढंच करतेस म्हणून. झाडायचं ना ग का काय काय बसते?
ए बास की मग आता किती किती बोलत किती बोलतात का मला?
अगं मग झाडायचं नसतंय का? का झाडून लागतंय?
झालं ना कुठं कटना करत बसती तर.
हा आता हे कुठं नाही बाई, निर्मळ करायचं ठेवून.
घाण करणार तुम्ही, झाडा तेल लावा का नाही.
होय तेच करतस की घांडर.
नुसती मारती नुसतं हात वळवळ करत या.
जा मला बोलून.
दा मला बोल नको.
आता निर्मळ राहत नाही का झाडून जुडून काढल्यावर?
आता काय केलं की काय चूल पेटवून दे आणि भाकरीला बसविला.
आता भाकरी कर.
तुला खायचं ना तुझी तू कर ना, मला कसं सांगायला लागलास रा आता?
आता मला कोण खा ते
मागापासून दोघांचं ऐकूनच घ्यायला लागले नुसतं
आता भाकरी
बा बघ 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 भाकरी म्हणलं की लगेच लाई चिडायला.
बोलायला लागलेत मला, चिडायला
भाकरी कर आता.
आता म्हणत असं गावात कसं जाऊ आता, ह्यांना
लागली करून.
हा
काहीतरी निमित्त सांगावं लागन.
कसं तुम्ही
हा
हा मग तुला नाही खायची भाकर?
सांग तुला खायचं ना भाकरी, मला खायच्यात का? नाही खाला मला खायची खायची.
बरं बरं.
आता जेवणच करीत नाही कवाच.
हां
हा
तू तू गबस बघ, मला बोलू नको बघ तू.
आज बी चिकन आहे ते पण आज काय येईल का एक बुटकी द्यायचं नाही.
हा जेवणच करीत.
हां आता
अरे ते जेव म्हणलं तरी नाही जेवत.
करते की भाकरी, भाकरी करते.
आता हो तिकडे पर घरी आता नको करू आता.
जा नाही करणार जा जा.
आता बिर्याणी करणार आम्ही, आता बिर्याणी करता होता आम्ही बस.
हा मी तुमचं गपचूप गपचूप मी करते की मग करते की भाकरी
हां तुला भाकरीची गरज नाही ना, नको करू आता.
अरे अरे मग ते भाकरी केलं तरी खात नाही, पुन्हा बिर्याणी मागते खायला.
करते, भाजी पण करते,
एक एक भी ही देत ना कणबी देत नाही बिर्याणीचा बुटी तर लांबच.
भाकरी पण करते, भाजी पण करते. हा
हां काहीच नाही करायचं तिथं जा उठ मग तू हे कर.
नाही मी करणार.
उठ की तुला पेटाव हे सांग की काय.
उठ के आण काडीचं डबडं घरातलं उठ.
उठ
उठकी
उठ लवकर.
आण.
कुठं आहे ग?
दिसना गेला का तुला? आंधी झाली असं अशी- अ, कुठं आहेस तू काळे? काळे कुठं आहेस? दिसली दिसली दिसली.
सापडलं सापडलं.
दात दिसले बाबा आताशी. दात दिसली आताशी खरं.
बर.
हा बरं नाही खरंच दिसली. I I I.
हा.
हा त्या अंधारामध्ये ओळखू बी येत नाही काय.
पेटव.
आता भैया
काय अगं ग सांडल.
चटणी आणली मी.
हम्म, लय शाने आहेत तशी.
चाळणीत होतं काडीचं डबड.
पळ लवकर. आता नाही येत मी मध्ये.
ये घेऊन.
ओळखू येत नाही अंधारामध्ये तू.
चाळणी आहे की त्या टोपल्या खाली, त्या भांड्या ठुलेल्या.
हो, कुठं आहे तिकडे?
उचल टोपलं, टोपलं उचल किती.
कोणतं?
ते अलीकडं भांड ठुताव ती जाळी.
नाही दाखवली.
अगं चाळणी पिठाची.
पिठाची चाळणी दिसत नाही मला.
हा, आंधळी आहेस की तू आता?
लसूण.
आंधळी झाली असती ना काय?
हाय हाय.
हा, नाच आता काय नाच नाच. हा नाच.
बे
काय नाच ते वरच हो तिकडे. टेंगे टेंगेतला करा टेंगे टेंगे म्हणे.
पेट.
बघ बरं, बघ बघ, भारी घाण झाली.
कस काय?
पीठ लागलं आणि कशात पण ठेवते जण काय आहे का तुझं?
काय पिठात ठुलं होतं होय मी?
पिठाचं जाळ ठेवला मला पीठ नाही का लागणार त्याला? काय
हम्म.
पेट पेटच तिला जायचं बोलायला.
दिमाग नाही चालायचं मला पळलेस.
काम देतं सोडून तिसऱ्याच मध्ये काळ कळवायचं.
ये बरं इथं कसं कर कळतंय इथं कसं करतात ते कळतंय रा.
पेटाची चल तवा बिवा आणला तिथं पलीकडून करतंय.
सरपंच साळ घेऊन.
तू कुठं पळायला लागली तर?
सरपंच आले आणून देतो सरपंच नका.
का ना ग?
असे हिंडतीन दिवसभर सरपंच बिरपंच आणायचं कळत नाही म्हाताऱ्या माणसाला सांगायचं.
तुला आणा काय होतंय?
हा आता बघ वरतून कडून माझ्याकडे.
तू तुला का आणा काय होतंय?
हो बघ की बघ अजून.
म्हातारा माणूस आणा गेले जायचं तू. मी तर लहान आहे.
तू हा तुला नाही कळत. हा, लहान मागापासून लहान लहान म्हणली का ठोक्यात देईन बघ.
ए आण पडदेशील लाकडं.
हम्म, आण पण ते सोपा का? थांब मी आणतो चल, मी काढून देतो. थांब थांब मी ओढतो. थांब तिकडे नको जाऊ. ओढू का इकडं?
हा इकडं घ्यायचं थोडा.
अगं तुला बघितलं बाया. बाबा काय आणायला लागला तुला?
बघ अजून बघ. बघ की.
ती कोण तोडणार कोण आहे?
ती तोड आता तू मी आणलं जाऊन.
ला कोयते कुठं आहे?
कोयतं बघ असं घरामध्ये. उठ उठ लवकर ते बघ कोयतं.
मला सांग.
उठ लवकर.
होय तर इथं नाही,
पण ते आहे बा घरी.
हां
तिकडल्या घरात आहे.
तिकडे घरात आहे बघ.
जा मग आण.